काही वेळात या या ठिकाणी हा हा मोर पुण्याकडे हे सर्व मराठा बांधव जाणार आहेत. यातील काही बांधवांशी आपण बातचीत.
आमच्या भावना एकच आहे, जे काही जरांगे पाटलांनी निर्णय घेतला आरक्षणासंदर्भात, मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय जरांगे पाटील माघार घेणार नाही आणि संपूर्ण बारामतीकर सुद्धा त्यांना त्याच पद्धतीचा पाठिंबा देणार आहे.
जरांगे पाटलांची खासियत हीच झालेली आहे की ते कुठल्याही पद्धतीने मॅनेज होत नाहीत आणि जो तह करायचा आहे त्या तहामध्ये ते हरणार नाही याची खात्री आम्हाला झालेली आहे. गेले पाच दिवस झाला आपण सगळेजण अनुभवतोय, मराठ्यांचा महाप्रलय आलेला आहे आणि न भूतो न भविष्य ते मराठा कधी ना नव्हे इतका एक झालेला आहे. संपूर्ण जग हा महाप्रलय अनुभवतो आहे. त्यामुळं समस्त मराठा समाज बांधव आज ठामपणे जरांगे पाटलांच्या भूमिकेशी एकनिष्ठ आहे.
जरांगे पाटील यांनी सात महिने झाले सरकारला टाइम दिलेला आहे, तो टाइम बॉन्ड आता संपलेला आहे आणि म्हणून जरांगे पाटीलांच्या आव्हानानुसार आम्ही बारामतीतून पंचवीस हजार युवक सर्व शिदोरी घेऊन आणि मराठा क्रांती मोर्चा बारामतीच्या वतीने जोपर्यंत आंदोलन चालेल तोपर्यंत आमच्याबरोबर सर्व शिदोरी आहे आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणाहून उचल उठणार नाही.
सरकारला इशारा म्हणण्यापेक्षा आम्ही टोटल मराठा समाजाचे जेवढे काय आमदार खासदार आहेत या सगळ्यांना आम्ही इशारा देतो. अजून सुद्धा वेळ गेलेली नाही. सर्व आमदार मराठा मराठा समाजाचे जेवढे काय सर्व आमदार खासदार आहेत या सगळ्यांनी या आंदोलनात सहभागी व्हावं आणि या सर्वांनी आम्हाला मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावेत.
मुंबईसाठी रवाना होत आहेत आणि भरपूर अशी या ठिकाणी गर्दी झालेली. ही गर्दी काय कुणी आणलेली नाही किंवा गोळा केलेली नाही, स्वतःहून उत्स्फूर्तपणे या ठिकाणी सगळी लोक गोळा झालेली आहेत.
हजार गाड्या आणि सर्व मराठा समाज बांधव आम्ही मुंबईच्या दिशेने निघालेलो आहोत आणि जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ आम्ही सगळेजण मैदानात उतरलेलो आहोत.
कमीत कमी आठशे ते हजार गाड्या आहेत. आम्ही जरांगे पाटलांचा आदेश घेऊन निघालो आहे. जे पाटील सांगतील ते आता इथून पुढे आमचं दिशा ठरणार आहे.
मराठा बांधव बारामतीतून तिकडे पुण्याच्या दिशेने निघालेले आहेत. टोटल हजार एक गाड्यांचं नियोजन इथं झालेलं आहे. आता ही आठ ते दहा हजार माणसं पुढच्या आठ ते दहा दिवसासाठी जेवायला जेवढं लागणार तेवढं खाद्याची रसद घेऊन चालले. मनोज जरांगे पाटलांना जेवढा पाठिंबा मराठा समाजाकडे बारामती देता येईल त्याचा तो जनसागर तिथे उपळलाय. ते सगळे तिथे आठ दिवसाची तयारी कमीत कमी चालले. तिथनं पुढं काय होईल ते सगळं करायची तयारी मराठा समाजाने आज ठेवली आहे आणि बारामतीतनं इथनं हलतोय.
योग्य जागी मराठा समाज मराठा क्रांती मोर्चाने त्या जरांगे पाटलांच्या माध्यमातून ज्या ज्या जागेंचं निरीक्षण केलेलं आहे त्या त्या ठिकाणी तिथल्या लोकांनी सगळ्या गोष्टींची सोय केलेली आहे. खाण्यापिण्याची सगळ्या गोष्टीची सोय केलेली आहे. इथून पुढे जो अंतरवालीवरनं सारा मोर्चा निघाला आतापर्यंत कुठेही कसली गैरसोय झालेली नाही. सगळा सबंध महाराष्ट्रातला मराठा समाज ह्याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग होऊन लोकांना अन्न, पाणी, वस्त्र जो जो काही लागतंय ते सगळं पुरवण्याचं काम करत आहे.